बड्डे जरी याचा असला तेवढ्या पुरता केक कट नंतर लाईट बंद करणार आणि त्याला चोप देणार. आता माझा उद्देश घेतला तर माझी चपळत होते वगैरे, तर मला माकड म्हणायचे सगळे, <laughs> माकडासारखे चाळे करायचं म्हणून.
हो, लय माकडाचे चाळे चाळे करायचं.
आमच्या सिनियर मध्ये थोडीशी भीती पण होती की त्यांची, की कारण की सगळं डोनेशनचे ऍडमिशन होते बऱ्यापैकी त्यांच्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलला. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या मागच्या वेळेसचे जे पाहुणे होते त्यांचाच एपिसोड आपण कंटिन्यू करणार आहोत. आपले सर्वांचे लाडके डॉक्टर उत्तरेश्वर गायके. स्वागत आहे उत्तरेश्वर सर तुमचं आमच्या चॅनलमध्ये, जिथे आपण मागचा भाग आपण अर्धवट सोडला होता तो आज पूर्ण करूया.
चालेल ना सर, काहीच प्रॉब्लेम नाही.
चालेल का?
येस नाही.
ठीक आहे. तर आपल्या या पॉडकास्टमध्ये आपल्याला काही कॉफी किंवा चहा काही लागणार आहे का?
आपली ओव्हरऑल परिस्थिती बघितलं तर कॉफी चहा मुश्किल आहे.
ठीक आहे, तर तुम्हाला जर तुम्हाला जरी कॉफी चहा लागत असला तरी आमच्याकडे सध्याला दिवाळीचा फराळच आहे, तर तेवढं तुम्हाला भागवावं लागणार आहे.
जे असेल ते मागून घ्या. चालेल, मी देवळाच्या परवा आपण मागूयात.
हा घ्या दिवाळीचा फराळ, चकल्या घ्या.
चालेल, thank you. कोणी घरी बनवले का?
हो, घरीच बनवल्यात साहेब. आणखी घेऊ शकता तुम्ही, तुम्ही तुमच्या बाजूला ठेवा, खाऊ शकता, काही अडचण नाही.
छान आहे, छान आहे.
तर मग उत्तरेश्वर सर, कसा राहिला दिवाळीचा अनुभव? काय होतं, बऱ्याच दिवस सुट्ट्या मारल्या.
हा, सुट्ट्या मारल्या मी, बट परंतु ना दिवाळीमध्ये माझी दिवाळी इथेच झाली आहे खरी तर. दिवाळीच्या वेळेसच ड्युटी होती, ड्युटीमध्ये काय घरी जाता नाही आलेलं आणि सुट्टी भेटली नाही.
हा, वा वा.
म्हणजे दिवाळीचं लक्ष्मीपूजनपर्यंत तर इथंच झालं सगळं काय, म्हणजे दिवाळी मेन तीच असते, ते जे व्हायचे ते इथंच होऊन गेलं.
म्हणजे दिवाळीला घरी गेला नाहीस,
हम्म नाही गेलो घरी, दिवाळी नंतर गेलो मी घरी.
दिवाळीनंतर घरी गेला.
हम्म
घरी जाऊन असं बी उपकार नाही केले घरच्यावर.
काय झालं नाही उपकार तेच माहिती मला पण
थांबला होता तिथं, थांबा, कशाला जायचं परत परत.
नाही. बाचे ते आले होते, सगळ्यांचा आठव होता या या दिवाळीला, त्यांच्या त्यांच्या खातीर जावं लागलं मला.
वा वा वा, छान.
चांगलं छान बनवलं सर, पण ते माहिती आहे चांगलं छान बनवलं.
तर हा
कोणी तुमच्या वाईफनेच बनवलं का?
हो हो, माझ्या वाईफनंच बनवल्या, वाईफनं माझ्या आईनं बनवल्या.
ओके ओके, छान आहे, एक नंबर आहे.
ओके, धन्यवाद. लागत असल्या तर आणखी खाऊ शकता तुम्ही, प्लेट भरून दिले.
नाही घेणारच आहे मी.
ठीक आहे, लाजू नको. चालेल. माझा पुढचा प्रश्न, पुढचा म्हणजे पहिला प्रश्न तुझ्यासाठी असा आहे की ज्यावेळेस गावाकडे गेला त्यावेळेस गावाकडची परिस्थिती आणि गावाकडे काय काय काम केले किंवा काही काम नाही केले, काय असं थोडा तुझा एक वैयक्तिक दोन दिवसाचं
बोलो. हे बघा, एक तर जाण्यापासूनचाच प्रवास सांगतो मी तुम्हाला. एक तर इथनं गाडी मिळत नव्हती पहिली गोष्ट तर, आणि मी वैयक्तिक ना प्रत्येक वेळेस जाताना नाईटला जात असतो ट्रॅव्हल्सनं वगैरे. आणि यावेळेस घरच्यांनी हट्ट केला की दिवसा यावा, संध्याकाळी आराम होईल इथं वगैरे. माझा पूर्ण दिवस तर प्रवासामध्येच गेलेला. एक तर गाड्या मिळत नव्हत्या वगैरे, हात करून
शॉर्टमध्ये सांगितलं चालेल, कारण आपल्याला पुढे जायचं.
म्हणजे गाड्या मिळत नव्हत्या वगैरे, असं तर त्याला हात करून हे करून कसा बसा नऊ दहा पर्यंत पोहोचलो घरी मी. एवढा थकलेलो जाम, दोन वडापावर गेलो घरी फक्त, दिवसभरात काही खाल्लेलं नव्हतं.
वा वा,
त्यानंतर मग घरी गेलो. घरी गेल्यानंतर घरचा अनुभव वगैरे, आता घरचे बांधकाम चालू आहे शेतात घरी, बाकी शेतातला कपाशी फुटलेली, अजून वैयक्तिक भरपूर सारं होतं काम वगैरे, त्याच्यातच सर्व काही ते गेला आपला टाइम.
तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवू शकतो, आपल्याकडे उत्तरेश्वर सरांचे दोन तीन व्हिडिओ मिळाले आहेत. तुम्हाला सांगतो त्यांनी घरी कसं काम केलंय ते थोडीशी झलक आपल्याला मी तुम्हाला दाखवेल सरांच्या घरच्या कामाची.
चालेल. हा आपल्या शेतामध्ये कापूस वेचत आहे. अं, तर सोलार बसवायचं आहे आपल्याला. सोलारचं सर्व मटेरियल चाललेलं आहे शेतामध्ये. अं, नमस्कार मित्रांनो, हे बघा आपल्या इथं सोलार सोलारचं पण आम्ही फिट केलं बघा ते, म्हणजे की महिना दोन महिने झाले घरी येऊन पडलं होतं, पाऊस चालू होता जोर जोरात, त्याच्यामुळे ते शेतात काय बसवणं झालं नाही बोरला. तर मी गेल्यानंतर घरी तेवढी भावाला मदत मिळाली, त्याच्यामुळे ते पण आम्ही सोलारचं फिट करून आलो.
ओके ओके म्हणजे
दिवाळी फक्त नावाला असते हो, घरी गेलं तर जे आहे जे दिसेल ते करावं लागतं काम.
हा तेच दिवाळीमध्ये तुमचं दिवाळीमध्ये तुमचं लाईफस्टाईल कसं होतं ते दाखवायचं मला ऑडियन्सला, दुसरं काही नाही.
बरं बरं चालेल ना सर, काहीच प्रॉब्लेम.
ठीक आहे. तर मग मला सांग, कॉलेजचा स्पोर्ट्स इव्हेंट तुमचा किंवा आपला, पण मी सध्याला तुझाच विचारतो म्हणून तुमचा म्हणतोय.
हम्म. ओके.
स्पोर्ट्स इव्हेंट जसं की क्रिकेटबद्दल थोडी माहिती दे तुमच्या कॉलेजच्या क्रिकेट का, तर क्रिकेट आपला सगळ्याच आवडता गेम आहे. आणि कालच आपले वुमन हा आणि कालच आपले वुमन्स क्रिकेटनं world I C C world cup जिंकले.
हो, क्रिकेट तर गल्ले गल्लीत खेळतात, त्याच्यामुळे तो फेवरेटच गेम आहे. हो ते पण.
क्रिकेटपासूनच सुरुवात करू. तुमचं क्रिकेटचं कसं होतं कॉलेज गेममध्ये?
हे बघा, कॉलेजला मध्ये माझं वैयक्तिक सांगितलं, मला क्रिकेट बिलकुल आवडत नव्हतं. आता जसं की तुम्ही खेळत होते म्हणून वगैरे मी बघून थोडं जरा मला पण इंटरेस्ट येऊ लागला त्याच्यामध्ये. आणि माझं ना वैयक्तिक बॅटिंग तर माझी लाईन चांगली नव्हती जेवढी काही, आला बॉल पट्ट्यात बसला तर डायरेक्ट ग्राउंडच्या बाहेरच, नाही तर मग नाही काही.
हा
आणि फिल्डिंग माझी जरा थोडीशी अं, चपळता असल्यामुळे फिल्डिंग चांगली होती, त्यामुळे मला फिल्डिंगमुळेच घ्यायची क्रिकेटमध्ये.
चपळता असल्यामुळे बॉल लॉंग ऑफला असला, तू फाईन लेगला असला तर लॉंग ऑफचा बॉल पकडत होता किपरला जो.
लॉंगचा बॉल कव्हर फायर किपरला नाही कव्हर झाला, मी तो कव्हर करायचो बॉल, त्याच्यामुळे क्रिकेटमध्ये होतो मी. असं वैयक्तिक आम्ही ना चार वर्ष चार वर्ष प्रत्येक वर्षी गॅदरिंगला क्रिकेटची मॅचेस वगैरे होतात. तर आम्ही तीन वर्ष, पहिल्या वर्ष, दुसऱ्या वर्षी, तिन्ही वर्षाची ट्रॉफी आमच्याच टीमकडे होती.
वा वा,
पण आम्ही आता चौथ्या वर्षी ना जरा थोडं आम्ही फॉर्म फॉर्म मध्ये गेलो होतो, म्हणजे की आमच्यातला जोश हवा.
तेवढं आहे
आम्ही काय केला किस्सा तो, आम्ही म्हटलं ते जे तुम्ही ना अख्ख्या कॉलेजच्या टीम, अख्ख्या कॉलेजच्या पोरं म्हणजे फर्स्ट इयर पासून ते लास्ट इयर पर्यंत आम्ही सोडता, कोणते प्लेअर घ्यायचे ते घ्या तुम्ही एका टीमकडनं आणि आमची टीम एका टीमकडनं, असं म्हणून आम्ही खेळलो त्यांच्याशी.
म्हणजे
मग आता चांगले चांगले बॅट्समन नवीन नवीन पोरं आलेले होते, त्यात असणार साहजिकच आहे की सगळ्या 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 इयरचे मुलं वगैरे मिळून त्याच्यातून घेतलेले. तर मग त्याच्यात कसं झालं की की जे मेन चालणारे बॅट्समन होते, जसे की तुम्ही होते, पहिले दोन बॉलामध्ये दोन सिक्स मारले, हो, चांगलं वाटलं आम्हाला, अप्रिशिएट येते मॅच, काय नाही प्रॉब्लेम.
नाही नाही, आउट झालो मी पहिल्या बॉलमध्ये.
आउट झाला का? अरे अरे विसरलो मी, मला वाटलं का.
आउट झालो मी पहिल्या बॉलमध्ये आउट झालो.
अच्छा, पहिल्या बॉलला आउट झाला वाटतं. आणि जे होत्या
तुम्हाला सांगतो, आमचे मित्र आहेत प्रदीप चोले, ज्युनियर आहेत, अं, खूप छान बॉलिंग केली पोरांनी, आउट केलं मला पहिल्या बॉलला.
फेकीच होती ती बॉलिंग चालली पण ती म्हणायचं.
हा पण अं, त्यांना आउट केलं मला आणि त्यानंच मॅच काढला.
अच्छा, तुम्ही आउट झाले तेव्हा वाटते.
हम्म.
नंतर अक्षय खरे म्हणून एक होते, त्यांनी बी जरा खेळले चांगले वगैरे.
अक्षय खैरे तो पण फेल गेला.
आमच्यामध्ये ना टीम मध्ये ना जे न चालणार होते का ते प्लेअर चालले बऱ्यापैकी. जसे की मी मी पण दोन सिक्स दोन चौके मारले होते, त्यानंतर माझी कॅच निघून गेली बघा. एवढं घाण वाईट वाटलं का नाही, अरे यार आम्ही ना लय जोशमध्ये गेलो का, यांना म्हटलं तुम्ही चार वर्षाचे पोरं घ्या, त्याच्यामध्ये जर आम्ही हरलो गेलो, मग तो एक जरा थोडासा लक्षात राहण्यासारखा पॉईंट आहे.
तर अं, पुढचा प्रश्न माझा असा आहे की कॉलेजचे स्पोर्ट्स इव्हेंट्स तर झाले, तर एक्झाम किंवा शिक्षक कसे शिकवायचे, एक्झाममध्ये कसे तुमचे हाल व्हायचे किंवा कसं शिकवलं जायचं काय, याबद्दल थोडी माहिती दिली तर प्रेक्षकांना बरं वाटेल.
हम्म. चालेल ना. आता कॉलेजमध्ये ना
हा मित्रांनो, अं, थोडा डिस्टर्ब होईल तुम्हाला, कारण आपण घरामध्ये पॉडकास्ट करतो, तर तेवढं थोडं मॅनेज करा, कारण आमचे घरचे जरा स्वयंपाक करताय, त्यामुळे थोडं मॅनेज करा, ॲडजस्ट करून घ्या आम्हाला.
तर
ठीक आहे, आम्ही क्षमा मागतो याबद्दल.
चालेल कर
पुढच्या वेळेस आणखी अं, शांतता असेल अशा ठिकाणी आम्ही <laughs> आणखी एकदा शिटी वाजलेली आहे. पुढच्या वेळेस <laughs> बातचीत यावेळेस थोडं मॅनेज केलं तरी आ- आ- क्षमस्व असावं आमच्याकडनं.
बातचीत नाही.
पुढच्या वेळेस आम्ही चांगला आणि शांततेत नॉईज विरहित व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, आपण कंटिन्यू करू शकतो.
हा, तर मला सांगायचं होतं की एक किस्सा आठवतोय मला असा की आमचे जे ॲनाटॉमीचे सर होते ना, अं, त्यांचं नाव नाही घेत मी इथे, ठीक आहे. त्यांचं कसं होतं की शिकवाय शिकवण्याची पद्धत खूप छान होती, बट त्यांनी आम्हाला ना प्रॅक्टिकलच्या वेळेमध्ये जे डेड बॉडी वगैरे असतात ना त्याच्यावरती प्रॅक्टिकल करायला लावलं वगैरे.
अच्छा.
आणि त्यानंतर त्यावेळेस आम्हाला जे बोन वगैरे शिकवायचे बघा, आता ॲनाटॉमी म्हटल्यानंतर सगळे बोन येणारे शिकवायला वगैरे, तर आम्हाला त्याच्यामध्ये फक्त दोनच बोन शिकवलेले चांगले, एक म्हणजे स्कॅपुला, दुसरं म्हणजे क्लॅविकल.
हम्म.
आम्हाला झोपेतून उठवलं आता तरी आम्ही ते पाठ तोंडपाठ सांगू शकतो तो, म्हणजे एवढं भारी शिकवलं.
वा वा वा.
आणि आम्हाला वाटलं खूप छान शिकवतात वगैरे. आणि जेव्हा आम्ही पेपरच्या दृष्टिकोनातून आम्हाला सिनियरनं वगैरे सांगितलं की खूप वास्ट आहे वगैरे, या दोन बोनवर सगळं काय पेपर नाही येते तुम्हाला, तर मग बघितलं तेव्हा तर पेपर प्रश्न खूप कुठले कुठले काही पडले. तर म्हणलं यायला मास्तरनं फक्त दोनच बोन घेतले, बाकीचे बोन काय शरीरात नाहीत का, त्यांना पण अभ्यास करावा लागेल ना, का त्याच्यावर येत नाही पेशंट वगैरे. मग तेव्हा जरा थोडी भीती वाटली वा.
अच्छा.
मग आम्ही त्याच्या रिलेटेड क्वेश्चनचे असे थोड्या नोट्स वगैरे काढून पेपरची तयारी वगैरे केलेली अशी.
अच्छा.
आता एक्झामचं नाही बघा, आता
कसे एक्झाम कसे वगैरे, तो प्रेशर कसा तुम्ही हँडल केला?
आता आम्ही फर्स्ट टाइम युनिव्हर्सिटीची एक्झाम देत होतो. याच्या आधी आमच्या S S S C S S C दिलेल्या, त्या पण एक बोर्डच्याच होत्या, पण ते युनिव्हर्सिटी म्हणजे खूप जरा हायर लेवलचं वाटतं.
तर मग त्याच्यामध्ये आता सिनियरनं सांगितलेलं आमच्या आमची त्यांच्या खालचीच बॅच होती एक, फक्त सेकंड बॅच आमची होती. आमच्या सिनियरमध्ये थोडीशी भीती पण होती की त्यांची, की कारण की सगळं डोनेशनचे ऍडमिशन होते बऱ्यापैकी त्यांच्यात आणि आमचे सगळे राऊंड थ्रू आलेले मुलं.
<laughs> Okay okay.
तर मग त्यांनी भीती घालून दिलेली की खूप अवघड असतं, निघत नाही विषय वगैरे. तर मग आम्हाला वाटायचं की यार आता खूप अवघड म्हटल्यानंतर विषय निघत नाही, तर पाच सब्जेक्टपैकी तीन विषय काढायचे, मग बॅकलॉग लागत नाही, मग ते पुढच्या दोन मध्ये काढूया असं सांगत होते आम्हाला.
अच्छा.
बट आम्ही त्यांचं फॉलो केलं, ठीक आहे त्यानुसार. पण अभ्यासाला तर आमच्या डे फर्स्ट पासून आमचा अभ्यास होता, फक्त सर सांगतील कॉलेजमध्ये तेवढंच आम्ही अभ्यास करायचो, त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही जास्त नव्हतं नॉलेज. कारण की काय येणार माहित नव्हतं, सर शिकवते तेवढंच. आणि आतापर्यंत बारावीपर्यंत तेच केलेलं, शाळेत शिकवतो तेवढंच घरी येऊन अभ्यास करायचा, ही एक मानसिकता होती बघा त्यावेळेस.
जसं मागच्या वेळेस आपण बोललो होतो की तुमची एक्झाम तुमच्या कॉलेजला नव्हतं, बाहेर होतात एक्झाम, दुसऱ्या शहरात होतात, तर तो किस्सा मला ऐकायचा आहे की कसं एक्झाम म्हणजे तुमचं काय स्ट्रगल होतं त्यावेळेस?
हा हा तर हे बघा, आमचं कॉलेज नवीनच होतं बघा त्यावेळेस. तर कॉलेज नवीन असल्यामुळे सेंटर वगैरे काही कॉलेजला नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला एक्झामसाठी ना बाहेरगावी म्हणजे चांदवड या ठिकाणी आमचं सेंटर यायचं.
अच्छा.
तर मग आम्ही फर्स्ट आणि सेकंड इयर दोन वर्षाची एक्झाम त्या ठिकाणी कंडक्ट केल्या म्हणायचं.
हा, थोडं स्लो बोलला तरी चालेल, म्हणजे आमच्या ऑडियन्सला कळेल.
पण त्याआधी ना तिथं, अच्छा ठीक आहे चालतंय, स्पीड कमी करतो.
हा, स्पीड कमी करावं लागेल.
तर आता एक्झाम जाण्याच्या आधी आम्हाला एक महिना अगोदर तिथं जावं लागायचं. तिथं झाल्यानंतर तिथं तिथले रूम भेटते नाही भेटते कसं काय, आणि इकडलं आम्हाला एक महिना हा एक्झाम पिरियडमध्ये आम्हाला तिथं हा एक ते दोन महिन्यासाठी रूम करावं लागायची.
म्हणजे एक्झाम पिरियड मध्ये रूम करावं लागायचं तुम्हाला एक दोन महिन्यासाठी.
आणि तिथं जाऊन परत रूम भेटते नाही भेटते, प्रत्येकाच्या घरोघर जा, काही रूम आहे का शिल्लक, आम्हाला एकच महिना राहायचंय आणि एक महिन्यासाठी एक्झाम होता आमच्या कॉलेजला वगैरे. असे काही ठिकाणी मिळायचे, काही ठिकाणी नाही मिळायच्या. जिथं मिळेल तिथं पाण्याचा प्रॉब्लेम असायचा कधी कधी, किंवा मग बाथरूममध्ये बाथरूमचा प्रॉब्लेम राहायचा. या सगळ्या गोष्टी आम्ही फेस केला म्हणे सगळ्या काही.
अच्छा.
आणि कसं की आपला एक वेळचा अभ्यास इथून जाऊन तिकडं परत सेट होणं अभ्यासाला वगैरे, ह्याच्यात पण थोडासा टाइम टाइमपास होऊन जायचा आमचा वगैरे. त्याच्यामुळे आम्ही आधीच ना पंधरा ते महिनाभर अगोदर आम्ही तिथं जाऊन रूम वगैरे करून दहा दिवस तरी आधी सेट होऊन जायचो तो, तिथलं वातावरण वगैरे कसं काय.
वा, छान स्ट्रगल होतं तुमचं.
स्ट्रगलच म्हणता येणार, कारण की कॉलेजवाल्यांनी एक्झाम घेतली नाही, तिथं सेंटर नव्हतं आणि पास तर होणंच आहे, युनिव्हर्सिटीत पेपर काढणंच आहे.
हॉस्टेलचा एखादा किस्सा जो तुला वाटते की मी ते सांगावा की मित्र कसे होते, हॉस्टेलचे रूममेट कसे असतात तुझे, तर त्याबद्दल थोडं सांगते का?
हे बघा आता हॉस्टेलचा किस्सा म्हणजे आम्ही ना रूममेट
म्हणजे तुझी रूम कशी होती, काय होती
<clears throat> room बद्दल वगैरे सांगू का?
रूम, हॉस्टेल म्हणजे सगळं एकत्र सांगितलं तर चालेल.
ठीक आहे. आम्ही ना मित्र वगैरे होतो बऱ्यापैकी. तर आमच्या रूममध्ये आम्ही पाच जण राहायचो, बाकी दोन आउटसाईड होते, प्रवीण आणि चैतन्य सर. तर आमच्या रूममध्ये आम्ही ना प्रत्येकाला नाव ठरवले होते बघा, म्हणजे की वेगवेगळ्या प्रकारचे प्राण्याचे नाव उद्देशून बोलत होतो.
हम्म. म्हणजे आपल्या रूम मध्ये माणसं कमी प्राणी जास्त राहत होते, प्राणी संग्रहालय होतं.
हा, प्राणी प्राणी संग्रहालयासारखंच म्हणावं लागेल, कारण त्यांच्या राणी म्हणून आम्ही त्यांचे नाव दिले होते.
अच्छा.
आता जसं की सुशील भाव घेतला, त्याचं राहणीमान खूप गदळ होतं बघा की मेन जेम जसं डुक्कर राहतं ना त्या प्रकार, म्हणून आम्ही त्याला डुक्कर या नावाने उद्देशून बोलायचं होतं. दुसरं म्हणजे तेजस बोडके आपले गेंड्यासारखी तब्येत वगैरे होती, सो मग आम्ही त्याला गेंडा म्हणायचं होतं.
Okay okay.
तर आता माझा उद्देश घेतला तर माझी चपळत होती वगैरे, तर मला माकड म्हणायचे सगळे, <laughs> माकडासारखे चाळे करायचं.
हो, लय माकडाचे चाळे चाळे करायचं.
म्हणून दुसरं म्हणजे आणि अजून एक होता मित्र आमचा शाक्यदेव मनोहर म्हणून, आम्ही त्याला आकाश या नावाने बोलायचं होतं. त्याचे ना दाढीला चारच केस होते, सो आम्ही त्याला बकरी या नावाने बोलायचं होतं, बोकड किंवा बकरी.
बोकड बोकड दाढी.
हा, त्याचे काय वर आले पण नाही, ते अजून तेवढेच केस आहेत, अजून बघू शकता तुम्ही, दाखवू शकता मी तुम्हाला. तर आणि तसंच तुम्ही सर, तुम्हाला पण थोडंसं ॲक्टिव्हिटी थोडी स्लो असल्यामुळं स्लो मोशन या नावानं माझ्या स्लो मोशन असल्यामुळं आम्ही तुम्हाला कासवाची उपमा दिली होती.
ओके. का सो.
आणि अक्षय खैरे एक होता, अक्षय खैरेला हा प्रवीण वाघमोडेला तो सेम काळा पण होता,
आणि प्रवीण वाघमोडे, तुम्ही रंगावून बोलताय.
रंगावर नाही बोलत आहे बट ठीक आहे. आणि थोडं त्याला आम्ही एक म्हैस म्हणून या नावाने बोलायचो, तो आला रूम मध्ये आम्ही म्हशीचा आवाज काढायचो,
म्हैस बसली पाणी.
म्हैस पाण्यात बसली या नावाने उद्देशाचं.
ओके. आणि अक्षय खैरे
आणि अक्षय खैरेला जास्त उपमा नव्हती काही, त्याला बैलाची उपमा दिली होती बघा,
बैलासारखा होता का?
बैलासारखा तर दणकट वगैरे हा, त्याच्यामुळे बैल म्हणलो होता.
दणकट होता बैलासारखा म्हणून बैलाची,
बस
की फक्त बैलासारखा दणकट होता म्हणून बैल म्हणला की बायकोचा बैल होता म्हणून बैल म्हणला, काय होता?
मला वाटेल तसं घेतो, कारण तेव्हा तर बायको नव्हते त्याला.
म्हणजे बायको म्हणजे तेच बायकोचा बैल म्हणजे पोरीचा ऐकत होतो असं.
हा असेल तसं पण असू शकते, काय सांगता नाही.
अच्छा, म्हणजे कोणत्या उद्देशाने बैल म्हणायचं असं मला ऐकायचं होतं, बाकी काय नाही.
ग्रॅज्युएट उद्देशांना हा बघा बैल म्हणजे आम्ही असंच ठरवलं होतं, तेव्हा तर काय पोरगी नव्हती त्याच्या लाईफमध्ये,
अच्छा, नव्हती का? ओके ओके, ठीक आहे. मग काय असं नाही का मला वाटतं.
नंतर असू शकते काय प्रॉब्लेम.
वा. मग आता
थांबा, मला एक किस्सा आठवतोय आमच्याच कॉलेजचा. कॉलेजचा म्हणण्यापेक्षा आमच्या हॉस्टेलचा किस्सा आहे. हॉस्टेलमध्ये आमच्या ना प्रत्येकाचे बड्डे वगैरे यायचे बघा, वाढदिवस असायचे, मग वाढदिवसाचं सेलिब्रेशन करणं वगैरे. आणि मोस्टली आम्ही नाईटलाच केक आणायचो होतो, बाराच्या नंतर बड्डे सेलिब्रेट करायचो होतो. त्याच्यामध्ये बड्डे कोणाचा पण असो, आता आमचा माझाच एक मित्र होता, वर्गमित्र अतुल पाटील नावाचा. काय करायचे पोरं त्याला टार्गेट करायचे एक त्याला की बड्डे जर याचा असला तेवढ्या पुरता केक कट नंतर लाईट बंद करणार आणि त्याला चोप देणार. वाकून जे चोपायचे का नाही त्या भीतीने ना तो पोरगा काय बड्डेला पण येत नव्हता माहिती का. त्याचा बड्डे सेलिब्रेट झाला त्याचा तो कल्टी मारायचा लगेच. आणि याच्यामध्ये सगळ्यात पुढाकार घेणारी व्यक्ती म्हणजे सुशील भाऊ. तो म्हणजे त्या दोघांचं काय माहित नाही, पण तो आला का याला घ्यायचं म्हणतो, दोघांत बिलकुल पटायचं नाही माहिती का. तो किस्सा थोडासा असण्यासारखा काय आठवतो अजून बी.
तर तुमची कॉलेज लाईफचे किस्से ऐकून खूप छान वाटलं. आमच्या ऑडियन्सला आपण विचारू, Uttu सरांचे किस्से आवडले असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा व्हिडिओ आणि शेअर करत राहा आपल्या मित्रासोबत. धन्यवाद. धन्यवाद Uttu sir, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद धन्यवाद. चालेल ना, काहीच प्रॉब्लेम नाही.
ओके, चला, धन्यवाद मित्रांनो.